मशीनच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. द्राक्षाची बाग आहे, बागेमध्ये आपली फवारणी करायची असेल कशा प्रकारे आपण करू शकतो या मशीनच्या मदतीने. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे baramati येथील कृषी एक्झिबिशन मध्ये. या कृषी एक्झिबिशन मध्ये हे महाराष्ट्रातील सर्वात मोठं कृषी एक्झिबिशन आहे. आपल्या शेतीला समृद्धीकडे घेऊन जाणार हे एक्झिबिशन मध्ये आज आपण पाहणार आहोत की आपल्या शेतकरी बांधवांसाठी काय काय नवीन आलंय. यामध्ये AI टेक्नॉलॉजीने आपल्या ऊसाचं संगोपन कसं करू शकतो, गवत काढणारा रोबोट, आणखी बरंच काही आपण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला तर आपण आपलं बघूया की एक्झिबिशन मध्ये काय काय नवीन आलंय. मित्रांनो, ही बघा, ही संपूर्ण आपली एक्झिबिशन मधील गर्दी. या गर्दी मागे काय रहस्य आहे आपण जाणून घेऊया की लोक एवढी का जमलेली आहेत. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपण पाहणार आहे की हे जे मशीन आणलेलं आहे हे एक प्रकारे फवारणी यंत्र आहे. फवारणी यंत्र असं आहे की याला रिमोट कंट्रोल आहे, पूर्णपणे रिमोटवर, म्हणजे अगदी बांधावर बसून सुद्धा आपण फवारणी करू शकतो. असं जबरदस्त असं मशीन आणलेलं आहे. दादांकडून माहिती घेऊया या मशीन बद्दल. दादा, मला या मशीन बद्दल थोडक्यात आपल्या हे शेतकऱ्यांना माहिती द्या.
हा, ही जी मशीन आहे ते इलेक्ट्रिक ब्लोअर मशीन आहे. हे चार्जिंगवर चालते. एकदा आपण चार्ज केलं 7 ते 8 तास चालणार. आणि हे जी कॅपॅसिटी 400 लिटर टाकी आहे. आणि हे जे ब्लोअर मशीन आहे ते पेट्रोलवर चालणार.
ओके,
त्यासाठी STP 13 HPचे पेट्रोल इंजिन दिलेलं आहे. यामध्ये टोटल 12 नोझल्स आहेत. सिरामिक कोटेड 0.1 mm चे नोझल्स आहेत. वरती 15 ते 20 फूट आणि आजूबाजूला 35-35 फूट फवारणी करते. आणि हे सगळे ऑपरेट रिमोट कंट्रोलद्वारे आपण 1500 फूट लांबून सुद्धा आपण ऑपरेट करू शकतो.
1500 फूट लांबून
आणि इंडियातली ही अशी फर्स्ट मशीन आहे जी जागेवर 360 टर्न मारते.
360 टर्न सुद्धा मारते. आणि एका एकराला किती वेळ लागतो?
सर, 1 एकर 35 मिनिटामध्ये फवारून होतं.
35 मिनिटामध्ये 1 एकर फवारणी करते हे मशीन. आणि त्याचा जो लाईव्ह डेमो आहे तो लाईव्ह डेमो सर दाखवू शकता का, रिमोट कसा कंट्रोल होतोय? लाईव्ह डेमो सुद्धा दाखवू शकता. तर मित्रांनो, लाईव्ह डेमो सुद्धा आपण बघूया मशीन कसं ऑपरेट होतंय ते बघू शकता, कशा प्रकारे ते रिमोटवर हे मशीन आपलं ऑपरेट करत आहे. 360 रोटेशन आहे ते कशा प्रकारे होत आहे बघू शकता शेतकरी मित्रांनो. आणि हे संपूर्णपणे चार्जिंगवर बनवलेलं आहे. बघू शकता की कशा प्रकारे हे फवारणी करतंय. त्यानंतर त्यांनी जे इंजिन जोडलेलं आहे ते फवारणी करतंय. एकंदरीत हे कशा प्रकारे लाईव्ह डेमो आहे तुम्ही लाईव्ह बघू शकता. त्यानंतर ते फवारणीचं जे इंजिन आहे ते इंजिन चालू करत आहेत. इंजिन सुद्धा सेल्फ स्टार्ट आहे, सेल्फ स्टार्ट इंजिन चालू झालंय. त्यानंतर बघू शकता ते ऑपरेट करत आहेत. बघू शकता शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, टेक्नॉलॉजीचा वापर करून शेती कशा प्रकारे करता येते याचं एक उत्तम उदाहरण या मशीनच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. द्राक्षाची बाग आहे, बागेमध्ये आपली फवारणी करायची असेल कशा प्रकारे आपण करू शकतो या मशीनच्या मदतीने. याला नोझल कशा प्रकारे काम करतात ते सुद्धा लाईव्ह बघू शकता.
मित्रांनो, आजपर्यंत आपण टोमॅटोची लागवड बघितली, त्यामध्ये आपण त्याला काठीने सपोर्ट देत होतो.
नामधारी 4266, नामधारी 4266.
पण हे जे बघत असाल की त्यामध्ये त्यांनी टोमॅटो पिकासाठी आधुनिक आणि आधार मांडव पद्धत त्यांनी वापरलेली आहे. या बघू शकता, हा मांडव बनवलेला आहे. यातलं अंतर आहे ते 12 फुटाचं अंतर आहे आणि त्यामध्ये मांडव केल्यानंतर ना एका फळाचं जे उत्पन्न आहे ते अगदी 300 ते 350 ग्रॅम तो जे फळ आहे म्हणजे टोमॅटो आहे तो भरतोय. नॉर्मल जे आपला टोमॅटो आहे तो 100 ग्रॅम आसपास, 125 ग्रॅमच्या आसपास भरतो. आज त्यामागे त्यांची काय टेक्नॉलॉजी आहे जाणून घेऊया. दादा, मला थोडंसं माहिती द्या की हे जे मंडव हे केलेलं आहे त्यामध्ये मला तुमचं आधी हे सांगा की कशा प्रकारे हे केलेलं आहे आणि अंतर किती आहे आणि शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे.
तर आपण इथं नामधारी 4266 व्हरायटी वापरलेली आहे. नॉर्मली त्याला बिपस्टिक म्हणतात. तर ह्या टोमॅटोचं वैशिष्ट्य बघितलं गेलं तर याचं नॉर्मल टोमॅटोपेक्षा साईज वगैरे मोठी राहते. 300-350 ग्राम पर्यंत ॲव्हरेज साईज आहे, मॅक्झिमम 400 ग्राम पर्यंत याची साईज येऊ शकते. आपण दोन बेड मधला डिस्टन्स या 10 फूट आहे आणि दोन प्लांट मधला डिस्टन्स 1.5 फूट आहे. तर इथं आपण ट्रेलिस सिस्टीम यूज केलेली याला. नॉर्मली शेतकरी काय करतात की बांबूवर वगैरे लावतात, आपण याला ट्रेलिस सिस्टीम यूज केली. याच्यामध्ये काय की हा टोमॅटोची साईज वगैरे मोठी असते आणि याचं वजन जास्त असतोय, वेलवर्गीय पीक आहे, त्याच्यामुळे काय की याला प्रॉपर सपोर्टची वगैरे ग्रो व्हायला पूर्ण हे लागतंय. एक प्लांट जे तर पूर्ण 7 ते 8 फूट पर्यंत पूर्ण वाढतंय या मंडपवर. आणि एका प्लांटचं जर ॲव्हरेज बघितला यील्ड तर याचं पूर्ण 20 ते 25 किलो पर्यंत ॲव्हरेज यील्ड भेटते. याच्यात याचा ॲडव्हान्टेज असा आहे की या सिस्टमचा यूज केल्यावर वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे. वन टाइम म्हणजे 1.5 लाख रुपये एकरी याला खर्च येतो पूर्ण. एकदा फार्मरने लावलं तर याला पूर्ण 8 ते 10 वर्ष बघण्याची काही गरज नाही. आणि याच्यावर वेलवर्गीय आपण सगळे पिकं घेऊ शकतो. स्ट्रॉंग आहे, रिजिड आहे, याच्यात नायलॉनची आणि बिल्डिंग वायरचा यूज केलेला आहे आणि GI poles आहे. तर याचा ॲडव्हान्टेज असा आहे की फार्मरने याच्यात म्हणजे दोडका, कुकुंबर, अजून भोपळा वगैरे जेवढे पण वजनदार हे फळं आहे, पिकं आहे, भाज्या आहे, ते पण फार्मर याच्यात ग्रो करू शकतोय. आणि याच्यात या टोमॅटोचा आम्ही प्रोडक्शन घेतोय तर याचा एकरी असा यील्ड आहे की 70 ते 80 टन यील्ड याच्यातून आम्हाला भेटतंय. आणि या स्टेजिंगचा खर्च 1.5 लाख रुपये मी तुम्हाला पहिल्यांदा तुम्हाला सांगितलंय. त्याच्यामुळे फार्मरला रेग्युलर म्हणजे ते बांबूचं वगैरे 1-2 सीझन मध्ये कुजून जात ते, तर त्याच्यामुळं लगे म्हणजे ड्युरेशन मध्ये त्याच्यात काहीतरी इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही, वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे याच्यात.
तर मित्रांनो, वेलवर्गीय फुला सर्वांमध्ये हे चालणार आहे, फक्त टोमॅटोसाठी नाही. वेलवर्गीय जे काय बाकीचे आपल्या ज्या फळभाज्या फुलभाज्या आहेत त्यासाठी सुद्धा योग्य आहे. आणि हे टेक्नॉलॉजी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या अशाच टेक्नॉलॉजीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.